लोकशाहीचा बुलंद आवाज, satara samrat.
त्याला किती पॉवर लागते? म्हणजे बॅटरी किती लागते? बॅटरीलाच देत आहे का तुम्ही? कोणती बॅटरी, सेल किती वापरली? चार वापर. असं बारकाईने माहिती घ्यायची. आलं का? किती सेल वापरले पाहिजे, बारकी वापरली तर काय होईल, कमी असं.
सातारा जिल्हा परिषद सातारा पंचायत समिती फलटण शिक्षण विभाग व सरस्वती शिक्षण संस्था संचलित progressive convent school and junior college Kolki यांनी जो त्रेपन्नावा तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शन भरवलं आणि त्या प्रदर्शनाला खरं मला बोलवलं, त्याबद्दल मी या संस्थेचं आणि आमच्या जिल्हा परिषदेचं आणि पंचायत समितीचं मनापासून आभार व्यक्त करतो. या संस्थेचे सचिव संध्या गायकवाड ताई आमच्या भगिनी आहेत, त्यांचाही मी मनापासून कौतुक करतो. आपण चांगला उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवला. विशाल आम्ही तर बरोबर असतोच, पण आपण हे चांगल्या पद्धतीने ही शिक्षण संस्था चांगली चालवत आहात. अतिशय मनाला आनंद होतोय. शिक्षण संस्थेची इमारत बघितली, क्रीडांगण बघितलं आणि विद्यार्थी बघितले आणि सर्व शिक्षक वर्ग आणि शिक्षिका आणि आजचं हे विज्ञान प्रदर्शनासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे पांडुरंग पवार, डॉक्टर सतीश फरांदे, ज्येष्ठ पत्रकार आमचे अरविंदभाई मेहता, मठपती साहेब गट शिक्षण अधिकारी, माननीय कुंभार मॅडम, समन्वयिका येवले सर, आमचे प्राचार्य ज्यांनी आत्ताच चांगलं मनोगत व्यक्त केलं, माझे गुरुवर्य, ते परत एकदा आपल्याला मी त्यांना विनंती करणार आहे की आपण पुन्हा माझ्यानंतर आपण मार्गदर्शन ह्या माझ्या बाल वैज्ञानिकांना करावं. त्याचबरोबर संध्या गायकवाड, मगर मॅडम, केंद्र प्रमुख जयकुमार शिंदे, जगदीश कदम, आमचे रणजित निंबाळकर भाऊ, कुंभार मॅडम, लोखंडे साहेब, प्राध्यापक Kale sir, Shinde sir, Dhumal sir, Mane madam, विस्तार अधिकारी आमच्या, त्याचबरोबर शिंदे सर, सरिता जगताप मॅडम, त्याचबरोबर पत्रकार बंधू आमचे गावडे व गोफणे, कदम सर, त्याचबरोबर सकाळचे आमचे अमोल पवार सर आणि उपस्थित सर्वच पत्रकार बंधू आणि आमचे छोटे वैज्ञानिक विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आमचे पालकवर्ग. फार काय आता बोलणार नाही, सरांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, पण मी एक शेतकरी म्हणून आपला आजचा विषय होता सेंद्रिय शेती करूया, विषमुक्त अन्न खाऊया, त्याचबरोबर निसर्गाच्या सोबतीने शाश्वत शेती करूया. आता शेती करत असताना मी शेतीचा विषय घेतो आणि मी शेतकरी शेतकऱ्याचा एक मुलगा आहे आणि मी शेतीमध्ये तुमच्या लहान वयापासून कायम जसं कळतंय तसं आम्ही प्रयोग करत राहिलेलो आहोत. आपण ही सगळी शेतकऱ्याची मुलं आहात, तर शेतीमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने आता ए I technology आपल्या इथं आलेली आहे आणि ए आय टेक्नॉलॉजीमुळं किती फरक पडतो. म्हणजे विज्ञान जर आपण शिकलो, शास्त्रज्ञ आपण झालो तर आपल्या देशाचा, आपल्या राज्याचा किती फायदा होऊ शकतो. आपण कमीत कमी पाण्यामध्ये निसर्गाचा समतोल राखण्यासाठी कमी पाणी वापरू, कमी तुमचे सेंद्रिय याच्यामध्ये विषमुक्त जे विषारी औषध आहेत ती कशी कमीत कमी वापरून आपल्याला चांगल्या पद्धतीनं कसं उत्पन्न घेता येईल, कमी खर्चामध्ये चांगली शेती कशी करता येईल, हा एक सुद्धा प्रयोगच आहे. या सिस्टीममुळे आपल्याला पिकाला पाणी किती पाहिजे, आज किती लिटर पाहिजे, टेम्परेचर किती आहे, ह्याच्यासाठी आपण ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करतो. म्हणजे तंत्रज्ञान तिथं आलं, विज्ञान तिथं आलं आणि विज्ञान आलं म्हणून आमचा खर्च वाचणार आहे. आपण छोट्या वैज्ञानिकांनी खरंच ह्याच्यावरती शोध लावणं फार गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आता नवीन नवीन तंत्रज्ञान आपण पाहतो, ए आयच्या सिस्टीम मधून आपण शेतकऱ्याचा माझ्या माहितीप्रमाणे तीस ते चाळीस टक्के खर्च आपला कमी होणार आहे. म्हणजे आपला खर्च कमी झाला तर आपलं उत्पन्न त्याच्याही पेक्षा दुप्पट उत्पन्न आपल्या शेतीचं माझ्या माहितीप्रमाणे भाऊ निघायला काय हरकत नाही. तिथं पन्नास साठ टन ऊस घेतो, तिथं शंभर एकशे वीस टनापर्यंत आपलं ऊसाचं मर्यादा गेलेली आहे. तर हा खरा विज्ञान म्हणजे आपण शाळा शिकलो, चांगलं चांगलं विज्ञान शिकलो तर निश्चितपणानं आपला देश सुजलाम सुफलाम आणि कमी खर्चामध्ये इतराच्या तुलनेत, इतर देशाच्या तुलनेत आपण त्याच्यापेक्षा जास्त जाण्याची ताकद आपण ह्या विज्ञानाच्या दृष्टीतून निर्माण करू शकतो. हाच खरं ह्या आजच्या या, या विज्ञान प्रदर्शनासाठी माझा संदेश राहील की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये, जसं सरांनी आता सांगितलं की प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्र येतं, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रयोग तयार होतो आणि विज्ञान तयार होत असतं. मी खरंच मनापासून आपला सर्वांचा, ज्यांनी आता आमच्या स्वागतासाठी रोबोट तयार केला, एक छानशी संकल्पना त्यांनी तयार केली, त्या विद्यार्थ्यांनी, फडतरे म्हणून विद्यार्थी आहेत, त्यांचा त्याच्याबरोबर त्याला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक वर्ग, मला फार फार कौतुक वाटलं की कमी लोकांमध्ये, कमी ह्याच्यामध्ये आपण चांगल्या तंत्रज्ञानाचा वापर करून आमचं स्वागत जे केलं ते स्वागत मी कधी विसरणार नाही. अशा पद्धतीचं वैज्ञानिक पद्धतीने आपण स्वागत माझं केलं ते मी माझ्या कायम स्मरणात ठेवीन. असेच प्रयोग आपण चांगल्या पद्धतीने आपली संस्था, आपल्या संस्थेतले विद्यार्थी चांगल्या पद्धतीने करतील अशा मी त्यांना शुभेच्छा देतो. एकशे नव्वद प्रयोग उपकरणे आपल्या इथं साहित्य बऱ्याच जणांचे एकशे नव्वद आपण आता इथं प्रयोग तयार केलेले आहेत. ते प्रयोग अतिशय चांगले आहेत. त्याच्यामध्ये कुणाचा पहिला नंबर येईल, दुसरा येईल, तिसरा येईल, ज्याचा येणार नाही त्यांनी आपलं थांबवायचं नाही, प्रयोग करणं थांबवायचं नाही, प्रयोग करत राहायचे असतात. जन्मलं जसं कळतं, जसं आमच्या भावांनी सांगितलं की ते मुलाची बुद्धी आईच्या गर्भाशयामध्येच वाढते. जसं अभिमन्यू आईच्या पोटामध्ये होता आणि श्रीकृष्ण त्याला त्यांना सांगत होते, त्यांच्या बहिणीला संदेश देत होते आणि तो पोटामध्ये आईच्या गर्भामध्ये बसून तो ऐकत होता. आणि त्याच पद्धतीनं त्यांनी म्हणजे गर्भधारणेमध्ये ज्या पद्धतीनं तो डेव्हलप झाला आणि अभिमन्यू आपण जसं चक्रव्यूहामध्ये अडकतो, त्यांनी निम्मीच गोष्ट ऐकली आणि तो अडकला गेला. जसे आता आपल्याला जे येवले सरांनी सांगितलंय ती गोष्ट आता पूर्णपणे ऐकल्याशिवाय करायचं नाही. पूर्ण ज्ञान घेतलं की आपण निश्चितपणानं प्रयोग यशस्वी करू शकू. तुम्ही निश्चित या याच्यामध्ये माझ्या फलटण शहरातले, माझ्या तालुक्यातले सर्व विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं आपल्या देश पातळीवरती, जगाच्या जगाच्या नकाशावरती, जगामध्ये सर्वात जास्त चांगले विद्यार्थी तयार होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला बोलवलं म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. आणि मी मनापासून येवले सरांना, माझ्या गुरुवर यांना विनंती करतो की आपण पुन्हा एकदा या विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करावं. मी पुढच्या कार्यक्रमासाठी निघतो, मला आज्ञा करावी. मी आपला निरोप देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.